तर हाय हॅलो, पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये मी कोमल तुमचे खूप सारे मनापासून स्वागत करते. तर housewife vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप सारे मनापासून स्वागत. तर आज स्पेशल असे आपण recipe करणार आहोत. तर इथे जे आहे तर फ्रेश असे छान बांगडे जे आहे तर ते घेतलेले आहेत आणि ते छान असे स्वच्छ 2 ते 3 वेळा आपल्याला पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर धुवून घेतल्यानंतर यामध्ये मी सगळ्यात अगोदर टाकलेलं आहे मीठ. तर मीठ हे चवीप्रमाणे आणि 2 चिमूट जे आहे तर इतपत त्यामध्ये हळद. तर बघा हे बांगडे जे आहे तर ते खूप वशाट जो आहे तर त्याचा वास येतो, तर त्यासाठी त्याच्यामध्ये जे आहे तर ते हळद थोडीशी जास्त घालायची की जेणेकरून हळदीने जे आहे तर त्याचा वास जो आहे तर तो कमी होतो. आणि हळद घातल्यानंतर यामध्ये तुम्ही एखादा गरम मसाला घालू शकता किंवा मग मटन मसाला, चिकन मसाला हे जे आहे तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि त्यानंतर आपण हे आता छान असं मिक्स करून घेणार आहोत. आणि ह्या स्टेजला तुम्ही यामध्ये आपले जे गरम मसाले म्हणजेच की आपण जे स्वयंपाकामध्ये वापरतो घरगुती केलेला मसाला किंवा मग मिरची पावडर, ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्यासुद्धा तुम्हाला या स्टेजला याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये बघा तुम्ही आलं लसूणची जी पेस्ट आहे तर तीसुद्धा ॲड करू शकता, रेडीमेड किंवा घरी होममेड जे असते आलं लसूणची पेस्ट तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. तर त्यानेसुद्धा जे फिशची टेस्ट आहे तर ती खूप छान अशी आणि भन्नाट लागते. तर इथे बघा हे जे आहे तर आपण हे करून ठेवलेले आहेत मॅगिनेट म्हणजेच की मिक्स होण्यासाठी, आणि यासाठी आपल्याला अर्धा तास जे आहे तर ते तसेच बांगडे मॅगिनेट करून ठेवायचे आहे. तर त्यानंतर मी इथे करणार होते रवा फ्राय म्हणजेच की रव्यामध्ये. तर या ठिकाणी तुम्ही कॉर्नफ्लॉवर जे पीठ येतं तर ते सुद्धा यूज करू शकता. तर इथे बघा रव्याचे जी टेस्ट आहे तर ती वाढण्यासाठी आपल्याला त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद आणि मिरची पावडर ते हे जे 3 घटक आहेत तर ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे की जेणेकरून आपण मॅगिनेट किंवा फिशला यामध्ये डीप केलं तर वरची जी टेस्ट आहे तर ती चांगली यावी किंवा अजून जी टेस्ट आहे तर ती वाढण्यासाठी आणि कुरकुरीत जो आहे फिश तो होण्यासाठी ही जी स्टेज आहे किंवा स्टेप ती आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथे बघा आता अर्ध्या तासानंतर आपले जे बांगडे आहेत तर ते छानपैकी मॅगिनेट झालेले आहे असं म्हणायला देखील काय हरकत नाही. आणि त्याच्यावरचा कलर जो आहे तर तो खूप छान आलेला आहे. आता ते झाल्यानंतर आपण मगाशी जे बॅटर करून ठेवलं होतं रव्याचं तर त्यामध्ये आपल्याला जो Bangda आहे तर तो अशा पद्धतीने डीप करून घ्यायचा आहे. तर बघा सगळ्या बाजूनी जो आहे तर तो रवा छानपैकी त्याला लावून घ्यायचा आहे. आणि हे जे बांगडे होते तर हे बांगडे फुल साईजचे होते. तर याला जो आहे आपण जे शॅडो फ्राय करतो तर तुम्ही तेलामध्ये देखील तळू शकता, काय हरकत नाही आहे. पण आपण आज तेलामध्ये न तळता आपण डीप फ्राय जसं म्हणतो तर तशा पद्धतीने आजचे हे बांगडे आहेत तर ते करून घेणार आहोत. तर बघा तुम्हाला जर तेलामध्ये तळायचे असेल तर त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, हा जो रवा वापरला आहे तर ह्या रव्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरायची आहे. तर इथे बघा मी घेतलेला आहे लोखंडाचा तवा, तर या ठिकाणी तुम्ही कोणताही तवा घेतला तरी काय हरकत नाही आहे. आणि लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या अशा पद्धतीने टेचून आपल्याला त्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तर त्या केल्यानंतर हे जे फिश आहेत आपण मॅरिनेट केलेले आणि वरतून रवा जो आहे तर तो लावून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे. तर बघा हे बांगडे जे होते तर हे फुल साईजचे होते, तर त्यामुळे तव्यामध्ये जे आहेत तर हे बांगडे बघा जितके बसतील तर तितकेच आपण टाकून घेणार आहोत, कारण ते छानपैकी भाजले जावे यासाठी. आणि एक साईड जे आहे तर ती खालून भाजून झाल्यानंतर पलटी केल्यानंतर आपण याच्यावरती जे आहे तर ते झाकण ठेवून घेणार आहोत, कारण की हे जे बांगडे आहेत ते जरा मोठ्या साईजचे होते आणि अशाच पद्धतीने जर तुम्ही त्याला शॅडो फ्राय करत राहिले तर ते फक्त वरतूनच भाजले जातात, आतमधून जे आहे तर ते कच्चे तसेच राहतात. तर त्यासाठी जे आहे तर आपण एक साईड पलटून झाल्यानंतर जे आहे तर ते झाकण ठेवून घेणार आहोत. आणि झाकण ठेवून हे जे फिश आहेत तर ते आपल्याला 15 ते 20 मिनिट आलटून पलटून जे आहेत म्हणजेच की एक साईड झाली की दुसरी साईड या पद्धतीने शेकून घेऊन आपल्याला झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट असेच डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने जो Bangda आहे तर तुम्ही कधी खाल्ला नसेल तर एकदा आवर्जून खा, त्याची जी टेस्ट आहे तर ती खूप छान येते. तर या ठिकाणी बघा मी लिंबाचा रस वापरला होता, तर लिंबाच्या रसाऐवजी कोकमचं जे कोळ येतं तर ते सुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकता. कोळ किंवा आगम काय बोलत असतील ते तुमच्याकडे ते, तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्याने सुद्धा जे आहे तर ती खूप भन्नाट जे आपल्या फिशची चव असते तर ती लागत असते. आपण जेव्हा केव्हा कोकणात जाऊ आणि seafood खाऊ तर तुम्हाला जास्त करून तेच जे आहे फिशसाठी तर ते वापरलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या फिशचा जो कलर आहे तर तो किती छान प्रकारे आलेला आहे. तर एकदा जे आहे तर आपली पलटून झालेली आहे फिश. तर आता आपण ठेवणार आहोत झाकण आणि झाकण ठेवल्यानंतर आपण त्याला 10 ते 15 मिनिट अशाच पद्धतीने घेणार आहोत कुक करून. तर बघा तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे आपले जे फिश आहेत तर ते आता झालेले आहेत तयार. तर अशाच पद्धतीने जे आहे तर तुम्ही फिश फ्राय एकदा नक्की करून खा आणि कशी झाली किंवा आजची recipe तुम्हाला कशी वाटते ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा अशा छान छान नवीन नवीन recipe साठी. सो चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.